छत्रपती संभाजीनगर शहरासह संपूर्ण मराठवाड्याची तहान भागवणाऱ्या जायकवाडी धरणाबाबत आनंदाची बातमी आहे. पहिल्याच पावसात जायकवाडी भरण्यास सुरुवात झाली आहे. सध्या जायकवाडीमध्ये किती क्युसेकने पाणीसाठा जमा होत आहे, तसेच धरणात किती पाणीसाठा जमा झाला आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. त्याआधी मंडळी, जर तुम्ही आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमची अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. जायकवाडी धरण क्षेत्रात मागील 3 दिवसांपासून पाऊस होत आहे. यामुळे धरणात पाणी येण्यास सुरुवात झाली आहे. आज सकाळी आलेल्या अपडेटनुसार जायकवाडी धरणात 4248 क्युसेकने पाणी जमा होत आहे. मागील 24 तासात जायकवाडी धरणाच्या पाणीसाठ्यात जवळपास अर्ध्या टक्क्याहून अधिकची वाढ झाली आहे. संभाजीनगरला आता महिनाभर पुरेल एवढा साठा पहिल्याच पावसाने जायकवाडी धरणात जमा झालाय. दरम्यान मागील वर्षी जायकवाडी धरणात केवळ 48% पाणीसाठा होता. या उन्हाळ्यात जायकवाडी 3.5% आल्याने संपूर्ण मराठवाड्यावर जलसंकट निर्माण झालं होतं. मात्र आता धरण क्षेत्रात झालेल्या पावसामुळे दिलासा मिळालाय.